तर तिकडे आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ गेली 800 वर्षांपासून पिंपळाच्या झाडाला ऐतिहासिक महत्त्व आहे. काय आहे हे महत्त्व हे जाणून घेतलंय आमची रिपोर्टर सुवर्णा दुसाने जगदाळे.
इंद्रायणी काठी असलेल्या आळंदीमध्ये आपण आहोत. ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रवेशद्वाराजवळ मंदिराच्या हे सुवर्ण पिंपळाचं झाड आहे. याला एक ऐतिहासिक महत्व आहे. माऊलींच्या दर्शनापूर्वी सगळेजण या पिंपळाचं दर्शन घेतात. या पिंपळाभोवती प्रदक्षिणा घातल्यामुळे आपण पावन झाल्याची भावना वारकऱ्यांमध्ये आहे आणि याचबद्दल बोलण्यासाठी आपल्याबरोबर श्रीधर सरनाईक इकडचे व्यवस्थापक आहेत. सर, काय याचं महत्व आहे?
याला ज्ञानेश्वरांच्या आधी त्यांच्या आईंनी प्रदक्षिणा घातलेल्या आहेत. 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर ही 4 भावंड झालेली आहे. रामानंद स्वामी इथं आल्यानंतर त्यांनी आशीर्वाद दिला की तुला पुत्रवती भव. vitthal संन्यास घेतला होता. मग इथं रामानंद स्वामी आल्यानंतर त्यांना आशीर्वाद दिला की पुत्रवती भव. ते म्हणले या जन्मात खरा होणार का पुढच्या जन्मी खरा होणार? माझ्या पतीचा परागंदा झालेली आहे. ते म्हणले या संन्यासाचा आशीर्वाद या जन्मात तो खरा होणार. आणि त्यानंतर त्यांनी आशीर्वादानंतर त्यांनी स्मरण केलं, ध्यान लावलं. ध्यान लावल्यानंतर त्यांना की जो चैतन्य आहे तोच vitthal आहे. तर त्यांनी त्यांना परत गृहस्थाश्रमामध्ये आणलं आणि त्यानंतर ही 4 भावंड झाली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. 1895, 97, 99 आणि 1201 मुक्ताबाईचा जन्म. आणि याला सुवर्ण त्यांची वाणी झाल्यामुळे याला सुवर्ण पिंपळ नाव पडलं. साधारण 750 ते 800 वर्षाचा पिंपळ आहे. पिंपळाला 1000 वर्ष आयुष्य असतं असं जनरली मानलं जातं. त्यामुळे 800 वर्ष याला साधारण झालेली आहे.
धन्यवाद सर. 800 वर्षापासून असलेल्या या पिंपळाभोवती प्रदक्षिणा घातल्यानंतर पावन होतो अशीच भावना आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या आईनं 1.25 लाख प्रदक्षिणा या पिंपळाभोवती घातल्या होत्या आणि म्हणूनच जमलेले सर्व वारकरी माऊलींच्या दर्शनापूर्वी या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पिंपळाभोवती प्रदक्षिणा घालतात आणि धन्य झाल्याची भावना त्यांच्या मनात असते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह सुवर्णा दुसाने जगदाळे, ibn lokmat, Alandi.